पावसाच्या सरी सुरू झाल्या की आपोआप भटकंती करणाऱ्यांची पावले वळतात ती ट्रेकिंगकडे. रविवार असल्याने आमचीही पावले ऑटोमॅटिक वळली ती निसर्गाकडे जाण्यासाठी. मित्रांनो, यामध्ये आम्ही आज ठरवले की जव्हारमध्ये जायचे. त्र्यंबक मार्गे जाणारा हा निसर्गरम्य परिसर आणि जाणारा रस्ता आम्हाला खूप सारे खुणावत होते. सर्वात पहिले आम्ही पोचलो ते शिरपामाळ येथे. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा सुरत स्वारीसाठी निघालेले होते त्यावेळी त्र्यंबक मार्गे जात असताना 31 डिसेंबर 1633मध्ये शिरपामाळ येथे जव्हारचे राजे पहिले विक्रमशहा यांनी छत्रपतींना त्यावेळी मानाचा शिरपेच देऊन त्यांचे स्वागत केले होते. मित्रांनो, हे ठिकाणात गेल्यानंतर आपल्याला छत्रपतींचा ज्वाजल्य इतिहास बघायला मिळतो. पुढे आमचे स्वागत केले ते जय विलास पॅलेसने. खरं म्हणजे मूळचे नाशिककर असणारे इगतपुरी मुकणे येथील जयदेवराव मुकणे हे जेव्हा जव्हारला आले तेव्हा त्यांनी जव्हारचा किल्ला सर्वप्रथम ताब्यात घेतला आणि स्वराज्यामध्ये पुढे 1941मध्ये हा जयविलास पॅलेस बांधला. पुढे आपण दाभोसा या प्रसिद्ध असणाऱ्या वॉटरफॉलवरती गेलो. खरं तर हा वॉटरफॉल आपण जर बघितला तर खरंच खूप मोठा आहे. या वॉटरफॉलकडे गेल्यानंतर आपल्याला कित्येक वेळा तो बघावासा वाटतो, परंतु खाली जाण्यास आता या ठिकाणी बंदी करण्यात आलेली आहे. नंतर त्या ठिकाणाहूनच 15 किलोमीटरवरती अंतरावरती असणारा हिरापाडा हा वॉटरफॉल खरंच खूप छान आणि खूप मन वेधून घेतो, परंतु तेथेही खाली जाण्यास बंदी करण्यात आलेली आहे. परंतु आपली ही खरी इच्छा पूर्ण होईल ती खडखड या ठिकाणी. मित्रांनो, खडखड या धरणावरती हा जो वॉटरफॉल बांधण्यात आलेला आहे तो कित्येक पर्यटकांचे पावले त्या ठिकाणी घेऊन जातो. कित्येक पर्यटक या ठिकाणी आल्यानंतर मंत्रमुग्ध होऊन जातात. खडखड या ठिकाणी आल्यानंतर आपण आपले भान खऱ्या अर्थाने विसरून जातो. या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला सगळा थकवा कधीच संपून गेलेला असतो हे आपल्याला कळतही नाही. या ठिकाणी कित्येक ठिकाणे आपल्याला बघायला मिळतात, परंतु या ठिकाणी असणारे प्राचीन हनुमानाचे मंदिर मात्र आपल्याला खूप सारे काही देऊन जाते.
या ठिकाणी असणारा निसर्ग, त्या ठिकाणी छायाचित्र घेण्यासाठी कित्येक ठिकाणे करण्यात आलेले आहेत, सेल्फी पॉईंट करण्यात आलेले आहे. आपणही या ठिकाणी जर आलात तर आपलेही निसर्ग स्वागत केल्याशिवाय राहणार नाही. कित्येक पर्यटक या ठिकाणी येतात आणि मनमुराद असणारा आनंद या ठिकाणी निश्चित घेतात. खरं म्हणजे जव्हार हे पर्यटकांना कायम मोहून घेते. खरं म्हणजे कित्येक मुंबईचे आणि आसपासच्या प्रदेशातील पर्यटक येथे कायमच येत असतात. आपणही या ठिकाणी येऊन जव्हारचे आणि या मंत्रमुग्ध असणाऱ्या ठिकाणाचे ध्यान घ्यावे.
मित्रांनो, आपण आलेलो आहे दाभोसा या वॉटरफॉलवरती. खूप सुंदर असणारा हा जव्हारमध्ये आपण बघू शकता हा वॉटरफॉल.
अरे वो वीडियो बना रहे हो.
हा आहे जव्हारमधील हिरापाडा हा धबधबा. या ठिकाणी आपण बघू शकता हे निसर्गाचं मनमोहक रूप, अमेझिंग नेचर. मित्रांनो, आपण आलो आहे जव्हार येथील या खडखडा येथील धबधब्यामध्ये. आपण बघू शकता हे नयनरम्य असणारं दृश्य. खूप छान पद्धतीने हा डॅम या ठिकाणी आहे. लोक बघताय, पायऱ्यांवर बसून कसा आनंद घेत आहे. हा आहे खडखड धबधबा. जो डॅम आहे, डॅममधून जे पाणी काढलं. हा आहे जव्हार येथील खडखड धबधबा. आपण बघू शकता या धबधब्यामध्ये कितीतरी पर्यटक अशा छान पद्धतीने आनंद घेत आहेत. खूप सुंदर आहे.